नमस्कार महाराष्ट्र राज्यातील तमाम कर्मचारी बंधू भगिनींनो, तमाम नागरिकांनो, शेतकरी बंधू भगिनींनो, तुमच्याकरिता एक महत्त्वपूर्ण बातमी घेऊन आलेलो आहे. अंतरिम अर्थसंकल्प 2024मध्ये शेतकऱ्यांना नेमकं काय मिळाले या संदर्भातील ही चर्चा आहे. व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुम्हाला समजेल की या अर्थसंकल्प कसा होता तो. तर चला मित्र हो, व्हिडिओ सुरू करूया. व्हिडिओ पूर्ण बघून काही शंका असल्यास कमेंट्स करू शकता, आपण समाधान करण्याचा नक्की प्रयत्न करू. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. बंधूंनो, यंदाच्या बजेटमध्ये शेतकऱ्यांना नेमकं काय मिळाले याकडे देशातील सर्व शेतकऱ्यांचे लक्ष वेधले आहे. यंदाच्या मोदी सरकारच्या शेवटच्या अर्थसंकल्पामध्ये निर्मला सीतारामन यांनी काही शेतकऱ्यांच्या हिताच्या काही विशेष बाबीकरिता तरतूद केलेली आहे. या बजेटमध्ये वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांनी शेतीविषयक उद्योगावर अधिक भर देण्याचा प्रयत्न केलेला आहे. यामध्ये दुग्ध व्यवसाय करणाऱ्या शेतकऱ्यांकरिता मदतीची योजना आखली जाणार आहे. त्याचबरोबर तेलबियामध्ये स्वतः स्वावलंबन होण्याकरिता विविध योजना धोरण आखले जाणार आहे. PM संपदा योजना, PM मत्स्य योजना या योजनाच्या माध्यमातून देशातील तब्बल 38 लाख शेतकऱ्यांना लाभ झालेला आहे. त्याचबरोबर PM मत्स्य योजना अंतर्गत 55 लाख नवीन नोकऱ्या देण्यात येणार असल्याचे अर्थसंकल्पामध्ये मोठी घोषणा करण्यात आलेली आहे. लखपती दिदी योजना आणि सूर्योदय योजना या योजनेच्या माध्यमातून 2 कोटी लखपती दिदींच्या टार्गेट हे 3 कोटी करण्यात आलेले आहेत. या योजनेच्या माध्यमातून महिलांच्या विकासाकडे विशेष लक्ष केंद्र सरकारने घेतलेले आहे. वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांनी सांगितले. श्रीराम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा प्रसंगी देशाचे पंतप्रधान यांनी सूर्योदय योजनेची घोषणा केली. या योजनेच्या माध्यमातून तब्बल 1 कोटी घरावर सौर पॅनल बसवले जाणार आहेत. तसेच PM पीक विमा योजनेतून तब्बल 4 कोटी शेतकऱ्यांना त्याचा लाभ अनुज्ञेय करण्यात आलेला आहे. केंद्र सरकारकडून शेतकऱ्यांकरिता 2014 साली मोठ्या आव्हानांना सामना करत हिताचे अनेक निर्णय घेण्यात आलेले आहेत, असे यावेळी केंद्रीय वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांनी सांगितलेले. 2024 हे वर्ष आहे. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर मित्र हो, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांना अशा प्रकारचे व्हिडिओ मोफतमध्ये पाहता येईल. प्लीज एक सबस्क्राईब करून परत भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद.